मॅडम कडक हाय, आमची मॅडम कडक हाय.
अ आ आई अननस देई, प प पपई मला दे ताई, अ अ आंबा गोड गोड असे, खाताना बंडूबाई खुदकन हसे. हा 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 हा.
ए बंडू, अरे काय शाळेत चालला काय?
सरपंच, अहो संध्याकाळ झाली आता, आता कोण शाळेत जात असते होय?
हा. अरे मी तेच म्हणलं, संध्याकाळ झाली, तू शाळेचा ड्रेस घातला आणि शाळेत चालला काय?
अहो आता ह्या वयात मला कोण शाळेत घेणार आहे का?
हा, ते पण बरोबर आहे बरं का.
सरपंच, मागच्या वेळेस मी शाळेत नव्हतो का गेलो?
हा. हा हा हा
हा, त्यावेळेस एक तुम्हाला किस्सा सांगतो.
हा.
मी शाळेत गेलो, अहो, एक पोरग होत, त्या पोराला म्हणलं दे तुझी पाटी पुसून देतो मी.
हा. हा.
त्यांनी मला पाटी दिली, मी पाटीवर असं पचकिनी थुकलो आणि अशी पुसून दिली त्याला.
भांड्या पाठी कुठं थुकत असतात घरे? अरे पाण्याने साफ करीत असतात.
अहो त्याला त्याचाच राग आला, मी पाठीवर थुकलो म्हणून.
हा.
म्हणून आहे ना शाळेतले दहा बारा पोरं त्याच्यासोबत मला मारायला आले.
हा.
मग मी सगळे पोरं कुतकिले चांगले उग कणकिविले चांगले एक एक धरून.
हा.
मग हा मग मग शाळेत मग मास्तरने मला हाकलून दिलं.
आईला.
आणि मग हाकलून दिल्यावर मी नव्हतो का रडत रडत तुमच्याकडे आलो, म्हणलं सरपंच मला शिकायचंय.
हा हा. हा.
हा तर तुम्ही नव्हतं का त्या प्रौढ वर्गाचं मला सांगितलं प्रौढ वर्ग चालू होणार आहे म्हणून?
प्रौढ शिक्षण वर्ग.
हा ती ती हा तर मग सकाळी शिंदे सर भेटले होते ना, मग ते म्हणले मला म्हणले बंडू आज संध्याकाळपासून आहे ना प्रौढ शिक्षण वर्ग सुरू होणार आहे, संध्याकाळी शाळेत येऊन बस.
हा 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 हा. हा. आईला भांड्या, आईला प्रौढ शिक्षण वर्गाचं मी विसरलोच होतो, तुझ्या बरं ध्यानात राहिलंय.
मग आता मी सरपंच शिकणार आहे आणि आता मी बी लय हुशार होणार आहे. हा शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो तो पिईल ना तो गुरगुरल्याशिवाय राहणार आहे, लक्षात ठेवा.
नाही, हे खरंय, हे खरंय.
मग
बंडू, नाही तू ये ना आता जा प्रौढ शिक्षण वर्गाला आणि शिक.
हा हा मग अ, बरं सरपंच पाय पडू द्या, येतो मी.
हा. हा चालतंय चालतंय.
येऊ का सरपंच?
हा चालतंय, जा जा.
हा अ आ आई अननस दे.
करण्या, ते बंड्या आहे ना प्रौढ शिक्षण वर्गाला चाललाय.
हा ना golu dada.
त्याचा प्रौढ शिक्षण वर्ग कसा पूर्ण होतोय ना हेच मी बघतो.
अं, काय करणार तुम्ही golu dada?
अरे तू बघ फक्त मी काय करतो ते. गोळ्या म्हणतात मला, गोळ्या. हा, चल.
तर आजपासून आपला प्रौढ शिक्षण वर्ग सुरू होणार आहे. ओके, तर अ, सगळ्यांनी अ, महिनाभर आपल्याला इथं उपस्थित पाहिजे.
हा.
तर कोण कोण येणार?
मी.
अरे वा वा वा, छान छान छान. बर, तुमचं नाव काय आजी? आणि तुझं नाव काय?
माझं बंडू.
आणि तुमचं? अच्छा, आणि तुमचं? त्यांना बोलता येत नाही का? हा बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, चालतंय. मग आता आपण सुरुवात करूया अ अननसचा. बारा खड्या शिकूयात आज आपण. ओके, हा ठीक आहे. मी म्हणेल तसं माझ्या माठी मागून बोला. हम्म?
हा हा.
अ अ अननसचा,
अ अ अननसचा,
आ आ आंब्याचा,
आ आ आंब्याचा,
ई ई इडलीचा.
ई ई इडलीचा.
काय रे?
शिकायला आलोय.
बर बर, बसा बसा.
ए माग बस की, पुढंच काय आहे तुझं? मॅडम यांना येते लेटा वाजता.
येत मग कशाला आले ते?
मग
ए तुम्ही बसायचं नाही अजिबात इथं.
ए
मॅडम मॅडम याच्या याच्या दप्तरात तंबाखू आहे, तंबाखू.
ओ मॅडम
तंबाखू खातो.
तू कशाला रे तंबाखू घेऊन आलायस?
बघा हे.
मग मग मला मला झोप येते तंबाखू नाही खाल्ली की.
अरे तंबाखू खायची ठिकाण आहे का इथं? हा अजिबात ते फेकून दे लवकर.
इ- इथं नाही खात मॅडम.
मी चेक करू का? मी चेक करू का?
तू शांत बस, मला दिसलं ना. ए तू फेकून दे तंबाखू, नाही तर उठून बाहेर जा तू.
हा न- जा.
आणि तू तिथं काय बसलायस रे बायकांच्यात? इकडं बस. उठ
तुमच्यामुळे झालं हे सगळं. काय रे
तुला कोणी तंबाखू आणायला लावली बॅग मध्ये?
माणूस चांगलं शिकायला तुम्हाला देखवा गेलाय का?
तंबाखू खातून पिचकाऱ्या मारितो.
उठ तिथून उठ.
golu dada, मीराबाई, शांताबाई आणि भांड्याबाई.
मग
<laughs>
कुठं बसू?
शांत बसा.
भांड्या माय पुढं नको बसू, तिकडं बस ना.
बघा बरं मॅडम हे कसं करायला लागलंय आता, कुठं बसायचं मी सांगा बरं.
तू कशाला? आजी तुम्ही जरा तिकडे सरका.
हा
भांड्या मी तुला जागा देतो, पण दप्तरात खायला काय आणलंय सांग की.
ए शांत बस जरा, तू शांत
मी नाही देणार कुणाला.
ए
बस.
बघा बरं मॅडम आता कुठं बसू सांगा मी.
ए बंडू सांग ना काय खायला.
गप आहे, मी नाही सांगणार कुणाला.
अरे काय रे, तू जा बाहेर, तू बाहेर जा.
अ, बाहेरच आहे मॅडम मी.
शांत बस, इथं कालवा करू नका अजिबात. तिथं सगळे शिकायला आल्यात, तुम्ही डिस्टर्ब करू नका इथं.
हा.
आजी मागे चला, मला बसू दे इकडे.
आजी तुम्ही तिकडे सरका, त्याला बसू दे तिथं.
हा हा.
सरका आजी आत.
उई, करण्या, अरे हे कोण आहे एवढं तोंड बांधून आले?
बाबा
ओ मॅडम हे बघा गुटखा खाल्ला गुटखा तुमच्यापासून लपितोय.
अरे त्यांना बोलता येत नाही, गुटखा वगैरे तसलं काय खाल्लं नाही.
ब- अहो, बोलता अहो मॅडम बोलता येतंय पण ते दिसावं नाही म्हणून तोंड बांधलंय त्यांनी.
असं नाही नाही त्यांना बोलता येत नाही. तुम्हीच दोघांनी खाल्ला असेल, तुम्ही बाहेर जावा पहिलं.
हा कुठे?
एकदा जावा म्हणलंय ना तुम्हाला, जावा पटकन बाहेर जावा लवकर.
golu dada मॅडम कशी आहे?
अ, मॅडम कडक हाय आमची मॅडम कडक हाय, आमची मॅडम लय कडक
आमची मॅडम मॅडम.
ओ मॅडम, अहो तुम्हाला ती कडक म्हणायला लागली तर.
हाय.
हा मग आहेच की कडक मी,
मॅडम तशी कडक नाही, तुम्ही लय चिकण्यात म्हणायला लागलेत.
मग कशी?
पाट्या गप्पी मग आई सांगतो काय तू.
काय मग काय तुम्ही काय मला धमकी द्या? मॅडम यांना लावा बरोबर का बाहेर लावा.
ए तुम्ही बाहेर जावा, बाहेर जावा पटकन, बाहेर जावा, बाहेर जावा पटकन.
नाही मॅडम आता नाही, आता नाही, आता.
गोळ्या तू दातच पाडी बर का मी.
ए तू गप, नाही तर तुझं आहे ना अख्खी बत्तीशी पाडीन मी.
ए ए
मग तिकडं सर ना मग.
सरकलोय ना तुला वाकडं तिकडच करीन इथं, शांत बस.
अरे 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 शांत बसा रे, शांत बसा.
ए सगळा वर्ग मिळून या दोघाला हाना.
आगा गा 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 तुम्ही मॅडम होय?
ए
हो बर बस बस बस.
ए, मला पण शिकायचे, मला पण शिकायचे.
अरे भावकी, अरे ही आमचा वर्ग आहे, उठ.
काय
मॅडम मी कॉलेजला जात आहे.
ए अरे गोळ्या गप्प आहे.
काय?
ते बघा
ए भांड्या, तुला माहिती ना मी कायसाठी आलो इथं? शांत बस ना जरा, शांत बस ना जरा.
मॅडम लाईट बारा आलाय तू माहिती मला.
उठा तुम्ही.
ए ए ए तू कॉलेजला जातोस का?
अं, हा जातो.
बघा
हा मग तुझं काही इथं काम नाही, जा बाहेर. इथं फक्त प्रौढ वर्गच भरतो.
म्हणजे मला नाही काही शिक्षण?
जा.
नाही काय, तू शिकलेला आहेस ना, बाहेर जा.
हा
जा उठा उठा
जा उठा पळा.
उठ.
उठा
तुझ्यामुळे झालं हे सगळं.
अ, मा- मी काय केलं? उठ.
ब- शिकत होतो ना मी चांगलं.
वेळ.
जा पळ.
मॅडम, ह्याला जशी शिक्षा दिली ना तशी या दोघाला बी शिक्षा द्या.
अरे जावा रे बाहेर, जाओ बाहेर.
नाही मॅडम, आता शांत बसतो.
मॅ- मॅडम, मी उचलून ठेवू का ह्यांना बाहेर तिकडं?
हा ठेव,
मी उचलू ह्यांच्यात आता बघतो मी कशी वर्गाच्या बाहेर जात नाही ते. हो, उचल, धर रे तू. हा. मग उगाच आपलं मग गप बसा खाली, मग गप शिकू दे आम्हाला.
हा
शांत बसा नाही तर बाहेर जावा. तुम्हाला ला- शेवटचं सांगते हा. खाली बसा लवकर.
हा ब- बस.
मॅडम शिकवा तुम्ही.
तर चला.
मला नको रे धक्का मारू.
त्या बघा. ए, उठ. ए, अरे बघा मॅडम,
अयो
सगळीच मारी
पोरग गुणाचं आहे तेवढं पोरग.
अयो
उठ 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 उठ.
अरे तुम्ही शिकून देणार आहे की नाही बाकीच्यांना?
अं, मॅडम मी अं, काय नाही केलं, ते त्यांनी धक्का मारला.
जाऊन पहिला तुझ्या जागेवर जाऊन बस जा.
तू इथं बस, आम्हाला शिकवते, इथं बस.
अयो काका तुम्ही आले होय? दूध घालून आले का?
हा, इथं बस, इथं बस. दूध घालून आलो, इथं बस.
दूध घालून आले? हा.
काय ना.
तू मध्ये मध्ये करायला का? शिकू दे की आम्हाला. हा शिकवा मॅडम.
बर चला, मी म्हणाल तसं पाठीमागून बोला माझ्या.
हा हा.
हा, अ अ आंब्याचा,
अ अ आंब्याचा,
आ आ अननसचा.
आ आ अननसा.
मॅडम चुकलं चुकलं मॅडम.
मॅडम चुकलं, तुमचं चुकलं.
अ अननसाचा असतो, आ आंब्याचा असतो.
बर घ्या समजून थोडंफार घ्या. इथं दोघांनी मला पूर्ण.
आयो!
अयो
अय, ते- हा नाही हो यांना.
ए बोल ना गोळ्या.
अरे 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 काय लावलंय हे?
मॅडम ए, या बाबांनी धक्का मारला मला.
बरं शांत बसा, तुम्ही शिकणार आहे की नाही नीट?
मग नाही नाही मॅडम शिकवा.
का मी जाऊ इथून? नाही लय हे शेवटचं सांगते ना तर मी जाईल निघून.
मॅडम पहिली तर तुम्हाला शिकायची गरज आहे.
मग ते का हसतात मी मॅडम.
अं, खुशाल हसताय राव.
मग
बरं पहिल्यापासून चला.
हा.
हम्म. आता एबीसीडी शिकूया आपण. हा हा एबीसीडी शिकूया इंग्लिश.
एबीसीडी ए एबीसीडी ए एबीसीडी सातारा, त्यात निघाला म्हातारा, म्हाताऱ्याने खाल्लं केळ. ए आपल्या आवडीचं एबीसीडी. चला घ्या शिकवा.
हा.
मी शिक काय कोण आहे
अरे शिक रे आधी शिक. मी आहे मी गोळ्या.
मॅडम? थांबा एक मी यांच्यावर एक इलाजच करतो. एक मिनिट. नाही नाही एक इलाज करतो. नाही हा, नाही इलाज करतो ना मी.
तू
मॅडम एक मिनिट. हा शिकवा तुम्ही आता. आता शिकवा. मी याला मी हाताने बी लिहितो लिहितो मी. शिकवा तुम्ही. हा आता काय बोलतोय बघतो. हा हा मारतो का?
ए बंड्या मारतो काय? सोड.
मारतो काय म्हणजे?
ए ए अरे तू शाळा शिकवतो मारतोय.
हा
ए सोड, ए सोड.
ए, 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 काय चाललंय?
मॅडम
ओ golu dada, हे म्हातारा बोला ते.
हा
अयो
इकडे या तुम्ही.
मग
ओ मॅडम बघा किती खोटे बोलते.
अरे यांना बोलता येतंय वाटतं.
बघा बघा आहे ना, बघितलं का? उई.
जो golu dada पळा.
ए मॅडम, हे आमच्या गावचे सरपंच आहेत.
मॅडम आमच्या गावचा सरपंच अडाणी आहे.
ए, नाही, कोण म्हणले सरपंच आला नाही?
मग ते इथं काय करतात?
मग ते मग आले ते शिक्षक.
थांबा, शांत राहा.
हा बर.
तुमचं काय चाललंय रे? हा प्रौढ शिक्षण वर्ग भरावलाय आपण गावामध्ये. जे लोक अडाणी त्यांना शिकण्यासाठी आपण वर्ग भरावलाय. मी आहे ना, मी वेश बदलून काय आलो माहितीये का, की नेमकं प्रौढ शिक्षण वर्गामध्ये काय चाललंय, कसं शिकवत्यात. हा, आणि मगाशी मला बांड्या भेटला होता ना, तर मी आहे ना तुम्हाला ना बघितलं होतं झाडाच्या मागे तुमचं काय चाललं होतं. मला नक्की संशय आला होता काय तरी तुम्ही कोटाना करणार आहे. हा गोळ्या, कायसाठी हे नाटकं चालले तुमची? कायसाठी इथं आले तुम्ही? तुम्ही चांगले शिकलेले आहेत ना, तुझं ग्रॅज्युएशन झाले, तुझी दहावी झाली, तरी इथं आले तुम्ही कशासाठी आले?
सरपंच तुम्हाला तर माहिती आहे कुटाने केल्याशिवाय माझा दिवस जात नाही, म्हणून म्हणलं थोडं जरा मज्जा घ्या.
अरे कोटाने तिकडे गावात कर ना, काय तुला करायचे ते. इथं श- शिक्षण वर्गामध्ये काय आहे कोटाण्याचं? तुला कोटानेच करायचे ना? हे असले कोटाने तुझ्या बायकोला सांगू का घरी जाऊन?
ओ सरपंच नको नको नको, अं, जातो घरी.
नको ना? मग आता घरी निघायचं.
हा जातो.
हा, आणि तुला काही काम नाही का?
हा
आहे ना.
तू याच्या नादी लागला.
ते golu dada म्हणले ते बांड्या शिकले तर आपल्या पोटावर पाहिजे, आपलं पॅन सक्सेस नाही व्हायचा म्हणून त्याला शिकू नाही द्यायचा.
अ- अयो बघा बघा सरपंच राव, म्हणजे मला ह्यांना आनंदीच ठेवायचंय. म्हणजे मी शिकूनच का मी शिकूनच का माझा शिकायचा अधिकार नाही का?
अरे नाही नाही, अरे तू शिक बाळा, तुला शिकायसाठी तर आपण प्रौढ शिक्षण वर्ग चालू केलेला आहे ना.
मग मग?
तुम्ही आता निघा बरं.
जातो सरपंच, जातो जातो.
हा, आणि आहे ना मी आहे ना रोज येत जाणार इथं संध्याकाळी. तुम्ही जर का मला परत दिसले तर मग बघा काय.
हा जातो.
हा निघा.
मॅडम शिकवा तुम्ही.